आले का?
हो, आले.
कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
म्हणजे चांगलं वाटलं. हे सरकार पुन्हा यावं का असं?
हा, पुन्हा हेच सरकार.
आणि या भरपूर काही योजना काढलेल्या आहेत त्यांनी, तर त्याचा लाभ तुम्ही घेणार का?
हा, घेऊ.
याच्याना काय त्याच्याना.
चला, एकनाथ शिंदेचा, आप्पा बारणेंचा.
म्हणजे एवढंच की आमचे पैसे नाही आले म्हणून.
आता येणारं सरकार कसं पाहिजे? हे सरकार यायला पाहिजे. शिंदे सरकार.
शिंदे सरकारचा, आप्पा बारणेंचा.
सरकार कौन सा आना चाहिए आपको? शिंदे सरकार आना चाहिए.
मावळ लोकसभा के खासदार वो कैसे है?
मावळ के खासदार कैसे है?
आप्पा.
श्रीरंग आप्पा बारणे. इसके माध्यम से मुख्यमंत्री निधि में अपने मुख्यमंत्री लाडकी बहन की योजना से ये सबको अपना इशू हो गया है.
मुख्यमंत्री लाडकी बहन.
आता ह्याच्या पुढे पण तुम्हाला खूप काही सुविधा आणि नाही का असं म्हणजे
काय? आणि ऐका ताई, जे आपले एक मुख्यमंत्री लाडकी बहिणीची योजना आहे, ते कसं वाटलं तुम्हाला? पैसे तुम्हाला भेटले?
जाऊ जाऊ मावशी.
परत कुठली सरकार यायला पाहिजे?
श्रीरंग आप्पा बारणे.
श्रीरंग आप्पा बारणे खासदार लोकसभेचे.
लोकसभेचे.
मावळचे खासदार आहे. कसे आहेत?
बस.
चला. आम्ही शिंदे गटाचे शिवसेने सर्व पदाधिकारी आणि तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कशी वाटली आणि परत सरकार कुठलं यायला पाहिजे? ओके, धन्यवाद.
त्यांनी कधी भरला होता?